नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय खुलं आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे आमची शाळा. या पुस्तकाचे लेखक आहेत विजय नागरे. या पुस्तकाची किंमत आहे फक्त शंभर रुपये. न चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्यामधले सुरू करूया. दोन मुले असतात, ते आपल्या आपापल्या शाळेत जात असतात, पण ते दोघंजणही वेगवेगळ्या शाळेमध्ये असतात, पण ते खूप सख्खे दोस्त अस मित्र असतात. नंतर एक मुलगा त्याच्यामध्ये भांडणं लावून देतो. नंतर दुसरा मुलगा म्हण ते एक ते दोघंजणही म्हणतात, माझी शाळा चांगली आहे. नंतर तो दुसरा मुलगा म्हणतो, नाही, माझी शाळा चांगली आहे, माझ्या शाळेचे नाव मोठे आहे, तुझ्या शाळेचे नाव फक्त पाच अक्षराचे आहे. तो मुलगा खूप नाराज होतो आणि आपल्या घरी जातो आणि लढतो. नंतर त्याची आई येते आणि त्याला म्हणते, अरे तुझी शाळेचे नाव पाच अक्षराचे असले तरी काय झालं, तू तुझ्या शाळेत तर चांगले शिकवतात, नाहीतर बाकीच्या शाळेत बघ कशी इकडं तिकडं लेकरं हिंडतात, तुला काही वाटत नाही ना, मग तू शांत बसायचं, त्याला त्याच्या संगे मित मैत्री तोडून टाक बरं. नंतर दुसऱ्या दिवशी तो मुलगा त्याला भेटत नाही. नंतर त्या दुसऱ्या मुलगाला खूप वाईट वाटते आणि तो त्याला खूप शोधतो. नंतर त्या जेव्हा ते त्याला बघते तेव्हा त्याला खूप आनंद होतो आणि त्याला सॉरी म्हणतो. आपल्यामध्ये ना भांडणं लावून दिले म्हणून, कोणीतरी आपल्यामध्ये भांडणं लावून दिले म्हणून आपले भांडणं झाले, सॉरी सॉरी. नंतर तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी माझ्याकडून पण तुला सॉरी. नंतर नंतर ते नंतर ते मु ते मुल ते दोघंजणही आपल्या आपल्या शाळेत जातात आणि शाळेतून येता येता एक मुलगा चॉकलेट घेऊन येतो आणि एक मुलगा कुरकुऱ्याची पुडी घेऊन येतो. तो ते दोघंजणही वाटून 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 आणि मिसळून खातात. नंतर ते चॉकलेट खाता खाता एका मुलाचं चॉकलेट पडते. नंतर तो दुसरा मुलगा त्याला चॉकलेट देतो. तो तो म्हणतो, तू काय खाशील? नंतर तो दुसरा मुलगा म्हणतो, आपण अर्धा अर्ध करून खाऊया, न नाहीतर मग मी खाणार नाही. तो मुलगा ऐकतो आणि म्हणतो, ठीक आहे, आपण अर्धा अर्ध खाऊया. नंतर ते दोघंजणं अर्धा अर्ध खातात अर्धा अर्ध खातात आणि आपापल्या घरी जातात. घरी गेल्यावर एक मुलगा ए एक दुसरा नवीन मुलगा त्याच्या घरी, दोघंजणं खेळत असताना त्याच्या घरी येतात आणि म्हणतात, ते तुम्ही दोघंजणं खूप सख्खे मित्र आहात, मी तुमच्यामध्ये भांडण लावून दिलं याच्याबद्दल मी सॉरी मा सॉरी म्हणतो. नंतर ते मुलं म्हणतात, तू आम्हाला बोलू नको, तू आमच्यामध्ये भांडण का लावून दिलंस, आता तू आम्हाला कधीही बोलायचं नाही.
ते दोघंजणंही सकाळ मग आपापल्या घरी जातात आणि झोपी जातात. झोपी गेल्यावर ते दोघंजणे सकाळी उठून बघतात तर काय, ते आपल्या आपापल्या ते स्वप्न बघत होते. तसं काहीही झालं नव्हतं, कारण की तेव्हा संध्याकाळच होती. नंतर त्याची आई नंतर तो मुलगा म्हणतो, आई मी रडू लागलो का गं का शाळेतून आल्यावर? म्हणतो, काल तर रविवार होता, काल तू कधी रडलास रे? तुला स्वप्न गिप्न पडलं असेल. त्या मुलाला खूप वाईट स्वप्न स्वप्न पडते आणि त्या पण मुलाला खूप वाईट स्वप्न पडते. त्याच्यामुळे ते दोघंजणंही खूप आनंदात राहतात. पण त्याला वाटत जाय की आप हे आपण दोघं दोघं वेगवेगळ्या शाळेत का आहोत? नंतर ते आपापल्या घरी सांगतात, आम्हाला दोघायला पण एकच शाळा पाहिजे. नंतर ते दोघंही एका शाळेत टाकतात. पण दोघायला एका शाळेत टाकल्यानंतर त्याच्या दो मग दोघांचंही ध्यान अभ्यासामध्ये लागेना झालं. नंतर त्याची आई म्हणते, तुम्ही वेगवेगळ्या शाळेत होते ना, तेच बरं होतं. नंतर त त्या दोघांचीही मम्मी पप्पा त्याला वेगवेगळ्या शाळेत टाकून देते. नंतर ते खूप रडायला लागतात. नंतर त्याला एक संस्थेवर टाकतात. ती संस्था त्या तिथं टाकल्यानंतर स्व आपलं काम आपणच करायचं असा नेम होता. ते दोघायला खूप कंटाळा येत जाय, पण ते दोघंजणं वाटून वाटून काम करायचे. नंतर ते मु तो मुलगा म्हणा तो मुलगा म्हणाला, आपण वाटून वाटून काम करूया. पण त्याच्यामध्ये एक तिसरा मुलगा आला. तो म्हणाला, माझे काम तुम्ही करसाल का? मी खूप बिमार आहे. नंतर ते दोघंजणं करतात, पण तो मुलगा काहीच करत नसे. तो खूप आळशी असत जाई. त्याने पूर्ण महिन्याचे कपडे त्या त्याच्याकडे धुवायला दिले होते. त्याचे खूप हात दुखू लागले. नंतर ते त्या संस्थेवर जात नाहीत. तिथून ते दुसऱ्या संस्थेवर जातात. धन्यवाद.